आपल्यासमोर एक रचना सादर करतो. नाव आहे चूक बरोबर. रचनेची सेंट्रलाइज आयडिया साधारण पती पत्नीमधील मतभिन्नता. विधात्याने जन्म दिला सुंदर श्रेष्ठ मानवाचा, विधात्याने जन्म दिला सुंदर श्रेष्ठ मानवाचा, चक्षु उघडले जर मनाचे शापही सोबत अपूर्णतेचा. चक्षु उघडले जर मनाचे शापही सोबत अपूर्णतेचा. आव आणतो समतेचा जरी डावपणाला अस्मितेचा, आव आणतो समतेचा जरी डावपणाला अस्मितेचा. खेळ माझा नियमही माझे सन्मान वाटे पुरुषत्वाचा. खेळ माझा नियमही माझे सन्मान वाटे पुरुषत्वाचा. जीवन गाणे गाता गाता तालसुरांचा मेळ जमावा. जीवन गाणे गाता गाता तालसुरांचा मेळ जमावा. लय चुकविली तिने सांगुनी उगाच त्रागा का करावा. विषयाच्या जर दोन बाजू एकच उत्तर कसे असावे. विषयाच्या जर दोन बाजू एकच उत्तर कसे असावे. भूमिका आपुली तू मांडतो मत तिचेही मान्य करावे. भूमिका आपुली तू मांडतो मत तिचेही मान्य करावे. विविध छटांनी भरले जीवन सर्व छटांचा रंग बघावा. विविध छटांनी भरले जीवन सर्व छटांचा रंग बघावा. मतभिन्नता क्षणिक जाणुनी ऋतुचक्राचा आदर व्हावा. स्थितप्रज्ञ तू होऊन बघता कोण चूक अन कोण बरोबर. स्थितप्रज्ञ तू होऊन बघता कोण चूक अन कोण बरोबर. काळ जरासा पुढे सरू दे मिळे तयाचे खरेच उत्तर. स्थितप्रज्ञ तू होऊन बघता कोण चूक अन कोण बरोबर. काळ जरासा पुढे सरू दे मिळे तयाचे खरेच उत्तर. मिळे तयाचे खरेच उत्तर. धन्यवाद.